नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळ सकाळच घरी आले तर माझ्यासाठी एक पार्सल आलं होतं आणि तेच उघडून बघण्यासाठी एकदम पहिलाच शर्वरी आणि फोर्स करत होते की आम्ही तुझ्यासाठी थांबलो एवढा रात्रभर, हे गिफ्ट आलं आहे ते फोडण्यासाठी. म्हणून मग मी लगेचच आल्या आल्या पहिलं गिफ्ट फोडायला घेतलं आणि हे माझ्यासाठी पार्सल आलं होतं. आपल्यासाठी कुठलंही गिफ्ट आलं की आपण भरपूर खुश होऊन जातो. ती वस्तू छोटी असेल या मोठी, पण आपल्याला भरपूर अशी खुशी होते.
Thank you गिफ्टसाठी.
आज दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच नरक चतुर्थी. तर सकाळी आल्या आल्या उटणाने आणि मोती साबणाने आंघोळ करून घेतली आणि नंतर देवपूजा करायला घेतली. देवालाही दूध आणि उटणाने स्नान करून घेतलं आणि छानशी पूजा करून घेतली. आमच्या कोकणामध्ये दिवाळीला नरक चतुर्थीपासूनच सुरुवात होते. तर सकाळी उठून उटणाने आंघोळ केली जाते आणि नंतर कारीट, जे कार्टाचं फळ असतं ते पायाच्या अंगठ्याने फोडलं जातं. तर हे फळ का फोडलं जातं? तर कृष्णाने नरकासुराचा वध केला होता आणि त्याच्यामुळे हे फळ आपण म्हणजे वाईटाचा नाश आणि चांगल्याचं रक्षण ह्याच्यासाठी हे फळ फोडलं जातं आणि त्याच्या ज्या बिया असतात त्या कपाळाला लावल्या जातात. गावाला आम्ही एक दिवस आधीच कार्टे आणून ठेवायचो. आजी आमची टोपली घेऊनच जायची, कारण आमच्या घरामध्ये भरपूरशी माणसं होती. तर इकडे मी पायाने फोडण्याचा प्रयत्न करते, पण काय लगेच फुटत नाही आहे, त्याच्यामुळे आमची गडबड चालली आहे इकडे.
आतमधून घे. लागलंच नाही, माझ्यावर लागले. ये मी लावते. बस खाली.
येतोय आता.
तर इकडे अर्णव बसला आहे रांगोळी काढण्यासाठी. ठीक आहे, वाकडी तुकडी का असे ना, कधीतरी बोलला की मी रांगोळी काढतोय म्हणून. सकाळी आले तेव्हा मी गिफ्ट फक्त असंच ओपन करून बघितलं होतं, पण आतमध्ये काय काय आहे ते असं नीट लक्ष देऊन बघितलं नव्हतं. तर आता मी पूर्ण पॅकिंग खोलली आहे त्याची आणि छानसे आतमध्ये पदार्थ दिलेले आहेत. म्हणजे बिस्किट आहे, हे गुलकंद आहे, छान आहे गिफ्ट.
हे छानसं माझ्यासाठी गिफ्ट आलेलं आहे. Thank you so much.
हा मी ऑनलाईन ड्रेस मागवला होता, तर नेमका आजच डिलिव्हर झाला आणि मला घालायचा पण होता, पण थोडासा साईजमध्ये थोडासा डिफरन्स आला, थोडीशी साईज मोठी आली, तर त्याच्यामुळे मला आता शिलाई मारावं लागेल आणि घालायचा मौका थोडासा लेट होईल. तर इकडे जेवण पण झालेलं आहे. जेवून घेऊन मला आज बनवायचे आहेत बेसनचे लाडू, म्हणून मग आज जेवणामध्ये असं काय पदार्थ बनवायचे असतील तर छोटं मोठं जेवण बनतं. इकडे मी बेसनचे लाडू बनवण्यासाठी 2 वाट्या बेसन घेतलं आहे आणि ते स्लो गॅसवरती मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठीच मी घेणार आहे 1 वाटी साखर. बेसन एकदम स्लो गॅसवरती भाजलं की मग त्याला बेसनचा वास राहत नाही आणि आपल्याला खायलाही खूप छान होतात. तर याच्यामध्ये मध्ये मध्ये थोडं थोडं घी टाकत जायचं आणि एकदम घी टाकायचं नाही, थोडं थोडं घी टाकलं की मग बेसन पण छान भाजलं जातं. तर इकडे मी 1 वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला जर कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही कमीही घेऊ शकता. पिठी साखरपेक्षा अशी वाटलेली साखर खूप चांगली असते, कारण ह्याच्यामध्ये गठ्ठे नसतात. तर जास्त करून अशीच साखर आपण वाटून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं घी टाकत आहे. मी ह्याच्यासाठी अर्धी वाटी घी घेतलेलं आहे. म्हणजे तुम्हाला डालडा घ्यायचा असेल तर डालडाही घेऊ शकता. आता मी इकडे थोडं थोडं करून वाटीत म्हणजे जेवढं पण घी, अर्धी वाटी घी घेतलेलं ते पूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि बघा असं काहीसं माझं मिश्रण झालेलं आहे आणि छान असं भाजलेलं पण आहे आणि वासही सुटला आहे. म्हणजे आपलं बेसन छानपैकी भाजलेलं आहे. तर थोडं टॅप टॅप करून घेतलं की तुम्हाला असं वाटेल की जास्त घी झालं आहे, पण असं नाही आहे, जास्त घी नाही आहे. परत ढवळलं की मग ते बरोबर आपल्या आपलं घी जे सोडलेलं असतं ते वाफेत परत थंड झाल्यानंतर ते बरोबर आपलं लेवलला होतं. तर आता थंड करण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत इकडे आपण कंदीलची तयारी करून घेऊया. कंदील लावायचा आहे आणि लायटिंग लावायची बाकी होती माझी. तर खूप वेळ झाला आम्ही लावत होतो, आमच्याने काय कंदील बसत नव्हता.
बापशी जळशील तिथे. बघ वरती हवं आणि तो चांगला वाटत होता. अरे पण तो नको का? खरंच तो असं हे येल्लो होतं ना ते वाटत होतं मस्त वाटत.
अर्ध्या तासाची मेहनत आमची सफल झालेली आहे आणि एकदाचा कंदील लागला आहे. काहीच कळत नव्हतं आम्हाला कुठून कुठे लावायचं, पण चला लायटिंगही लागली आहे आणि कंदीलही लागलेला आहे. तर इकडे अर्धा तास झाला आहे. अर्धा तासानंतर पूर्ण जे सारण माझं घेतलं होतं पीठ ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. जर गरममध्ये साखर टाकली तर अजून ते वितळलं जातं, म्हणून पूर्ण थंड मिश्रण झाल्यानंतर आपण साखर टाकायची आहे. तर साखर टाकून पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळची पावडर टाकायची आहे, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला लाडवाला खूप छान असा वास येतो आणि जायफळमुळे आपल्या पोटात दुखत नाही. बघा किती छान असे लाडू आपले झालेले आहेत. दुपारी लावलेली लायटिंग आणि कंदील, तर बघा कशी लागली आहे आमची लायटिंग. खूप छान अशी लायटिंग लागली आहे, कंदील पण छान लागला आहे. संध्याकाळ झाल्यामुळे बाहेरचा नजारा खूप छान दिसतो आहे. सगळ्यांच्या घरी लायटिंग लागलेल्या आहेत.
कंदील लागलाय, तोरणं लागली आहेत, लाइटिंग लागली आहे. खाली निघलाय का?
काय?
माचीस?
अर्णवनी काढलेल्या रांगोळीवरती छानशा पणत्या पण लावून घेतल्या आहेत दरवाजाबाहेर. आणि चला हा व्हिडिओ आपण इथे संपूया.
ही बघ माचीस.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय.